Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे पणन महासंघाच्या निवडणुकी संदर्भातली. येवल्यातील उषाताई माणिकराव शिंदे यांची सलग तिसऱ्यांदा राज्य कापूस उत्पादक पणन महासंघ नागपूर या संस्थेवर बिनविरोध निवड झाली आहे. या ठिकाणी निवड होणाऱ्या उषाताई शिंदे या एकमेव महिला असून यांची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या येवला कार्यकर्त्यांनी विंचूर चौफुली येथे फटाके फोडून एकच जल्लोष केला. या प्रसंगी शाहूराजे शिंदे, प्रशांत शिंदे, संजय कासार, योगेश सोनवणे, एकनाथ गायकवाड, राजू कदम, सुदाम सोनवणे, बाळू गायकवाड, कालूभाई, नारायण गायकवाड, प्रमोद बोडखे, बंडू नाना शिंदे, शेखर शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी पक्षाचा विजय असो. देश का नेता कैसा हो? शरद पवार जैसा हो. देश का नेता कैसा हो? शरद पवार जैसा हो.
काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा 83 वर्षाचे तरुण योद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादाने तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक माणिक भाऊ शिंदे यांच्या सुविद्य पत्नी, माजी नगराध्यक्षा, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी सभापती उषाताई शिंदे यांची सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघ याच्यावर तिसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल आज सर्व कार्यकर्त्यांनी, तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी इथं येऊन आज आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. उषाताई भावी कारकिर्दीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी, शिवसेना, आमच्या महाविकास आघाडी सर्वांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.